ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यशचा खून श्रध्दा अकॅडमीत झाला, माझा पोटचा गोळा काढून घेतला, परिवार उद्ध्वस्त झाला, आशाराणी यादव ढसाढसा रडल्या. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीत यश यादवनं आत्महत्या केली. या कोवळ्या सतरा वर्षाच्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली नाही, त्याचा खून झाला असा गंभीर आरोप यशच्या आई आशाराणी यादव यांनी केला आहे. इचलकरंजीच्या श्रद्धा अकॅडमीत सतरा जून रोजी यश अजित यादव या सांगली जिल्ह्यातल्या पलूसमधल्या विद्यार्थ्यानं हॉस्टेलमध्ये आत्महत्या केली. शुक्रवारी यशचा परिवार इचलकरंजी पोलीस ठाण्यात आला होता. यशची आई ढसाढसा रडली. आत्महत्येपूर्वी मुलाचं काय बोलणं झालं, मुलगा कोणत्या अवस्थेत होता हे सगळं सांगितलं. आपण थेट जाऊ इचलकरंजीत आपले प्रतिनिधी.
घडल्या तर त्यांच्या पालकांना बोलवा, पोलिसांना बोलवा, सगळ्यांना बोलवा, कॅमेरा बोलवा. तुम्ही मग हात का लावला? तर ते काय बोलणारच परत. परत मी म्हटलं माझ्या मुलानं असं असं मला रात्री सांगितलेलं मॅटर झालेलं, काय मॅटर झालं मला बघ बो म्हणजे मला त्याच्याबद्दल बोलायचं आहे आणि ते रेक्टर कोण आहेत त्यांना बोलवा फक्त इकडं मला. तर काय नाही झाले काय नाही हेच पहिलं अगोदर आन्सर. त्या रेक्टरांना बोलवलं तर रेक्टर असे काय सांगायचं पहिलं. अहो म्हटलं तुम्ही मला सांगा म्हटलं काय झालंय काय नाही, काय प्रॉब्लेम, काय फोनचा काय प्रॉब्लेम झाला, काय झालंय ते मला सांगा तुम्ही. तर ते मला म्हणतात की नाही काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही असं बोलले आणि गेले. तिथं अजून एक सर होते, त्यांचं काय नाव माहीत नाही, ते गोरे होते. तिथं मी तुम्हाला फोटो दाखवल्यावर मी दाखवून देते. त्यांना पण मी दोन तीन वेळा बोलवते, माझ्याजवळ एकदा पण आले नाहीत की का मी त्यांना बोलवते तर त्यांनी यायचं तर माझ्यासमोर. आणि म्हणे तुमचा मुलगा रात्री नॉर्मल होता वगैरे असं तसं. मग मी म्हणलं मग ह्यांनी सात वाजता झालेलं तर ह्यांनी मग मला पावणे आठला का कळवलं? एवढ्या वेळात त्यांनी केलं का? पावणे नऊला म्हणजे आठ वाजून छत्तीस मिनिटांनी का कळवलं? एवढ्या वेळात त्यांनी काय केलं? बरं झालं ना, आमच्या बाळाने केलं ना, तुम्ही तसंच बॉडी ठेवायची. बरं तुम्ही पोलिसांना पण कळवलं नाही की तुम्ही हे झाले, पोलिसांना दवाखान्यानं कळवलं की असं असं झालंय.
दवाखान्यांना पोलीस
ज्यावेळेस तुम्ही बॉडी उचलताना शूटिंग करता की बाबांनो आपण ह्यांचे हे म्हणजे हे घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे आपण शूटिंग, कारण आपण स्वतः बॉडी उचलायला लागलो म्हणून तुमची जबाबदारी ते.
वर्दी
तुम्ही का त्यांचं ते हे केलं नाही, शूटिंग केलं नाही, फोटो घेतले नाही, काय नाही, काही सगळं घेतले नाही. बरं मला काय म्हणायचं आहे, सरांना कुठलाही म्हणजे असा मॅटर झाल्यावर एखादी गाडी तुमचं एवढं
मॅडम मॅडम एवढं आपल्याला मीडियाला लागणार नाही आहे.
हां शांतपणे परत काही नाही. माझ्या दुसऱ्या दिवशी गडबड चालू होती की ज्याकडे जायचं आहे म्हणून सकाळी मी आवरत होते यायचं आहे म्हणून इकडं. नंतर सकाळी आठ छत्तीसला कॉल आला की मला की हे मिस्टरांना की तुमच्या बाळाची तब्येत बिघडल्या आणि तुम्ही जरा या आणि आत आतमध्ये घेतले. तरी आणि मी त्यांना दोन तीन वेळा परत रिटर्न कॉल केला की काय प्रॉब्लेम झालाय की आजार म्हणजे काय झालंय ते मला सांगा पहिला. नाही मॅडम तुम्ही इथं या मग तुम्हाला सांगतो. नंतर मी इथं आले, इथं आले येईपर्यंत मला काहीही माहीत नाही काय झालंय काय नाही काय नाही. मला वाटलं नॉर्मली तो आजारी आहे किंवा उलट्या वगैरे काय असं काय झालंय वगैरे, म्हणून मी नॉर्मल झोपल्यासारखं होतं, निवांत झोपला होता. मी आले आतमध्ये आणि त्याला बघितलं की म्हणजे बघितल्यावर विचारलं म्हणजे काय, म्हणजे अरे उठ मी आल्या वगैरे, तर ते बाळ माझं हलनच. तिथं मग माझं सगळं पूर्ण मोठ्यानं ओरडले, तिथं परत दंगा झाला, पडले. नंतर मला काही कळत नाही, दोन तीन वेळा पडले, डॉक्टरांनी आत नेलं, बी पी बघितला, ते परतचा प्रकार काय झाला मला काय आठवत नाही. परत त्या आतमध्ये डॉक्टरांनी मला समजावून सांगितलं की तुमचं बाळ थोडा वेळ तुमच्या जवळ आहे, तुम्ही एक्सेप्ट करा की तुमचं बाळ हे असं असं झालंय आणि तुम्ही त्याला आत्ता थोडा वेळ आहे तर बघून घ्या आणि मग तुम्ही जरा नॉर्मल व्हा, तुम्ही जर नॉर्मल झाला ना तर मग तुम्ही कसं करणार असं.
आत्ताच आपण पाहिलं आशाराणी यादव काय म्हणाल्या. उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांवरही तसेच अकॅडमीवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे असं त्यांचं मत आहे. पालक रवींद्र रणपिसे या घटनेबद्दल माहिती देत आहेत. पाहुयात रवींद्र रणपिसे काय म्हणतात ते.
म्हणजे श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकत होता. माझ्या मुलग्याचं नाव प्रणव रणपिसे. तर आमच्या मुलाला एक जे सहा महिने सुरुवातीची चांगली गेली, त्याच्यानंतर अकॅडमीनं त्रास द्यायला सुरुवात केली. त्रास त्रास म्हणजे काय, तर त्या अकॅडमीचा एक रूल आहे की तिथं मुलांना टॉर्चर करणे आणि मेंटल डिस्ट्रॉय करणे, आणि मुलं अं, जी मुलं दोन तीन डिव्हिजनच्या पाठीमागे असतात त्यांना त्रास करून काढून टाकणे, हा त्यांचा एक पूर्वीपासूनचा कार्यक्रम आहे. तर माझ्या मुलग्याला त्यांनी त्रास दिला आणि फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस मी मुलग्याला भेटायला आलो होतो, भेटलो मी आणि मुलग्याला सोडून मी गेलो. त्याच्यानंतर मुलगा माझा काहीतरी दा केस कापायला दाढी करायला बाहेर आला. तिथं तांबे सरांचा मुलगा अभिषेक आणि त्यांच्या सुनबाई सृष्टी मॅडम हे दोघे काय तर दुकानात खरेदी करायसाठी आले होते. आणि आमच्या मुलग्याला तिथं बघितल्यानंतर तिने अं, त्याला अं, काय तर असं आरवाची बोलले की तू इथं का आलायस वगैरे असं. मग आमचा मुलगा म्हटला मित्रांच्या बरोबर आलतो, दाढी करायला आलतो. तर तेवढ्यासाठी म्हणून त्याला म्हणले तुझ्या वडिलांना बोलवून घे आणि तुला आम्ही काढून टाकणार आहे, तुझे मार्क्स सही कट करणार आहे. तर आम्ही मग आम्हाला फोन आला त्या क्षणावर तिथंच की तुमचा मुलगा आम्हाला बाहेर दिसला आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहे, तुम्ही ताबडतोब या. म्हटलं सर आता मी तिथनं आलो आहे जस्ट, मी सकाळी नऊ साडेनऊपर्यंत पोहोचतो. तर सकाळी मी साडेनऊ दहापर्यंत पोहोचायच्या अगोदर आमच्या मुलग्याला हॉस्टेलमधून मारत वडत नेलं आणि त्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन तांबे सरांचा मुलगा अभिषेक, कौंदाडे मॅडम, तिथले एम एस पाटील सर, तिथले क्लार्क चव्हाण क्लार्क, ह्या चौघा पाच जणांनी मारहाण केली, अतिशय क्रूरपणे मारहाण केली, त्याला खाली पाडून लाथाबुक्क्याने मारहाण केली. आणि हे करत असताना कौंदाडे मॅडमनी स्वतः सी सी टी व्ही बंद करायला लावले कॉलेजमध्ये आणि मारहाण केली. अशी घटना झाली आणि आम्ही पोचलो दहा मिनिटात, तो पण आमच्या मुलग्याला त्यांनी रस्त्यावर आणून त्याचं साहित्य सगळं बाहेर काढून ठेवलं होतं. मग आम्ही विचारणा करायला लागल्यानंतर आम्हाला त्यांनी दमदाटी केली, तुम्ही जर काय कारवाई केली असेल तर आम्ही मुलाचे मार्क्स कट करू, मुलाला नापास करू आणि त्याचा तुम्हाला दाखल्यावर लाल शेरा मारू. अशा पद्धतीनं त्यांनी आमच्या संग हे केलं. मग आम्ही घाबरलो. आम्ही मुलाचं शिक्षण शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्ही गप बसलो. तरी पण आम्ही काय त्यांना जाब विचारल्यानंतर नंतर त्यांनी आम्हाला थोडं शिथिल करून आम्हाला शै शैक्षणिक मदत केली. परंतु आमच्या मुलग्याचे नीट्समध्ये मार्क्स कमी आले. आमचा मुलगासुद्धा साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये होता, तर तो अतिशय खाली आला. मग आम्ही काय केलं, मुलाच्या जीवापेक्षा शिक्षण महत्त्वाचं नाही म्हणून आम्ही गप बसलो. मुलाचं दहावी बारावीपर्यंत परीक्षा होईपर्यंत कसं तरी आम्ही त्याला कोल्हापूरमध्ये नेऊन स्थिर स्थावर करत राहिलो. परंतु आमचा मुलगा स्थिर झाला नाही. आम्ही कुटुंब संपूर्ण आम्ही त्याच्यामध्ये डिस्ट्रॉय झालो होतो. आम्हाला खूप मानसिक त्रास झाला त्या गोष्टीचा. आणि आम्ही अकॅडमीला विचारल्यानंतर ते म्हणजे ते मुलं अशीच करतात, मुलांचं हेच असतं या, आणि जर जमतच नाही तर यायचं कशाला, हे शेवटी आम्हाला ते सांगतात.
अजून वर आला त्यात.
तर आणि आमच्याकडून त्यांनी पूर्ण दोन वर्षाची शैक्षणिक फी, मेसची फी आणि हॉस्टेलची फी भरून घेतली. आणि त्यांचा वर्षाची फी होती नव्वद हजार, म्हणजे दोन वर्षाची एक लाख ऐंशी हजार शैक्षणिक फी आणि मेसचे आणि हॉस्टेलची एक लाख ऐंशी हजार, असे जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये भरून घेतले आणि शैक्षणिक नुकसान केलं.
किती रुपये होते ते?
आणि असा आमचा एकच मुलगा नाही, असे त्यांच्या अकॅडमीतून बरेच मुलकांना मुलांना पालकांना त्रास त्यांनी दिला आहे. परंतु आजपर्यंत कुठलाही पालक त्यांचा ह्या तक्रार करण्याला पुढे आलेला नाही. परंतु आज यांचा मुलगा गेला आहे, आज यांचा मुलगा गेला, हे कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्याच्यासाठी मी स्वतःहून त्यांच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. मला कोणी बोललेलं नाही कोणी.
त्यांचा मुलगा पण अजून दवाखान्यात आहे.
आणि त्या माझ्या मुलगाला अजूनही औषधोपचार चालू आहे त्या संदर्भात.
त्यावेळेला का तुम्ही कंप्लेंट केला नाही?